Sindhudurg जिल्ह्यातही सलग तिसऱ्या दिवशी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि मागचे 2 दिवस सिंधुदुर्गामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहतात. गड नदीचं पाणी कणकवली मालवण मार्गावर आलंय आणि सलग दुसऱ्या दिवशी हा मार्ग आता बंद झालेला आहे. किती मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा पाण्याचा हा सगळा प्रवाह आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय.
पिशवी आहे काय हो गाडी आहे?
तर कसा नेमका इथे पाऊस आहे, किती मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, पाणी कसं साचलंय याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
पिशवी आहे गाडी आहे? प्रवासी आहेत हे देखील त्या ठिकाणी बाहेर येताना दिसत आहेत. मात्र त्यांची गाडी जी आहे ती या ठिकाणी प्रवास करत.
Sindhudurg जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जो आहे तो आज सलग तिसऱ्या दिवशी लावण्यात आलेला आहे आणि मागील 2 दिवस आणि आज अगदी पहाटेपासून Sindhudurg जिल्ह्यामध्ये पाऊस जो आहे तो मुसळधार कोसळतोय आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते काही प्रमाणात विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या ठिकाणी जो मुसळधार पाऊस कोसळतोय त्यामुळे अगदी सलग दुसऱ्या दिवशी जो कणकवली मालवण मार्ग आहे, जो आचरा राज्यमार्ग आहे, राज्यमार्गावरती पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी हा राज्यमार्ग देखील सलग दुसऱ्या दिवशी ठप्प झालेला पाहायला मिळतोय. अगदी कणकवलीपासून मालवण जाण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग मानला जातो. मात्र या ठिकाणी गड नदी आणि जाणवली नदी यांचा संगम अगदी काही अंतरावर असल्यामुळे या ठिकाणी हे जे नदीचे पाणी आहे ते आता बाहेर आलेलं आहे. एकूणच गड नदीने आपली इशारा पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे. त्याचबरोबर जाणवली नदी जी आहे ती या ठिकाणी आपली इशारा पातळी ओलांडल्यामुळे पूर्णतः रस्त्यावरती आले आणि त्यामुळे या ठिकाणी आपण दृश्यामध्ये पाहिलं असेल तर हा राज्यमार्ग जो आहे तो पूर्णतः आता ठप्प झालेला आहे, वाहतूक ठप्प झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर अगदी मागील 2 ते 3 दिवस अगदी मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या जिल्ह्यातील शाळा आहेत त्या शाळांना देखील अगदी रात्रो या ठिकाणी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मच्छीमार बांधवांना देखील मच्छीमारी करू नये असं देखील या ठिकाणी जो इशारा जो आहे तो प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. Sindhudurg जिल्ह्यात पुढील काही तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.